कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
वाशिम जिल्ह्यातील M S R D C दोनशे एकोणसत्तर पॉईंटपासून समृद्धी जवळील शेतरस्ता शेतकऱ्यांना जाण्यासाठी सुरळीत नाही. समृद्धी महामार्गाच्या दोन्ही बाजूला अनेक शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन आहे. शेतकऱ्यांना शेतातील धान्य आणण्यासाठी मोठी कस करावी लागते. दोन्ही साईडला संरक्षण भिंत पडल्यानं मोठमोठे गज मोठ्या प्रमाणात उभे आहेत. कुणाच्या डोळ्यात किंवा एखाद्या शेतकऱ्याला इजा झाली त्याला जबाबदार कोण? शेतकऱ्यांना जाण्यासाठी दोन्ही साईडला रस्ता बनवून देण्यासाठी आक्को कंपनी यांनी हा मधोमध रस्ता सोडून आपले काम पूर्ण झाले असे नमूद केले. मात्र M S R T C Buldhana जिल्हा आणि वाशिम जिल्ह्याच्या मधोमध असल्यानं एकमेकांच्या डोक्यावरचं खापर शेतकऱ्यांच्या जीवावर बेतत आहे. पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना शेतमजूर नेण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. त्यामधून चालता सुद्धा येत नाही. ट्रॅक्टरमध्ये अवजारे जोडून शेतकरी आपल्या शेतात नेऊ शकत नाही. मोठमोठे गड्डे आणि साईडच्या पडलेल्या भीती, त्यामध्ये मोठमोठे सळ्या उभ्या कधी शेतकऱ्यांचा जीव जाईल सांगता येत नाही. लवकरात लवकर M S R T C Washim जिल्हा यांच्या हद्दीतून दोनशे एकोणसत्तर पॉईंटपासून दोन्ही साईडकडेचा रस्ता सुरळीत नसल्यानं लवकरात लवकर पूर्ण तत्वावर झाला नाही. या पंधरा दिवसात संपूर्ण शेतकरी वाशिम जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा समृद्धी महामार्गावरती जाऊन समृद्धी महामार्गावरतील नागपूर मुंबई हायवेवरती धावणारे वाहन स्तब्ध राहतील. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर दखल घेण्याची गरज. M S R D C Washim जिल्हा यांनी लवकर लक्ष दिलं नाही तर शेतकरी मोठं पाऊल उचलतील. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.